Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 news चॅनलमध्ये. तकारवाडीतील जलशुद्धीकरण करून टाकीत सोडलेल्या पाण्यात चक्क सापाची पिल्ले आढळल्याचा आरोप. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी या गावात जलशुद्धीकरण करून शुद्ध केलेले पाणी साठवणूक केलेल्या टाकीत सोडले जाते व नंतर ATMद्वारे ते नागरिकांना पुरवण्यात येते. या पुरवण्यात येणाऱ्या पाण्यात चक्क सापाची पिल्ले आढळल्याचा आरोप येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उर्फ बाळासाहेब गोडसे यांनी केला आहे. तशा प्रकारचा व्हिडिओ सकाळी व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली असून यानंतर आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनाही माहिती मिळाली असता त्यांनी स्वतः घटनास्थळी म्हणजे पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धी केंद्रावर जाऊन माहिती घेतली आहे. याविषयी या गावचे माजी सरपंच व विद्यमान सरपंच सतीश वाघ यांनी या घटनेला दुजोरा दिला आहे. तर ग्रामपंचायत कर्मचारी यांनी मात्र टाकी दर 15 दिवसाला स्वच्छ केली जात असल्याचे सांगितले आहे. यावर आरोग्य खाते व प्रशासन काय दखल घेणार याकडे परिसरांचे लक्ष लागले आहे. तर पाहूया नक्की हे प्रकरण काय आहे. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
कुमार तुकाराम मोरे, ग्रामपंचायत कर्मचारी, पाणी पुरवठा. 20/6/2025 रोजी टाकी धुतलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या 20 तारखेला आम्ही टाकी धुतो.
धुतो बरोबर आहे. मग आज टाकीमध्ये
आता ते टाकीत कसं आलं ते त्यांच्या काय बाटलीत कसं आता तिथून पुढं पाणी नेलेलं आहे. अंकुश पराळे, विश्वजित वाघ, रोहित मोरे, अजून शंकर काळगे यांनी त्यांच्या टाकीत काही आढळलेलं नाही. ते म्हणले चांगलं पाणी आहे, कोणी नाव ठेवतंय त्याला आम्ही काही हे नाही म्हणले.
म्हणजे ज्यांनी आरोप केला त्यांनी पाणी नेल्यानंतर लगेच
लगेच नेलेले आहेत.
त्यांचं म्हणणं काय ज्यांनी नेले?
चांगलं पाणी आहे म्हणले, काय नाही. ते टाकीवर चढून त्यांनी पाणी तपासून बघितलं, पाणी चांगलं आहे म्हणजे पाण्यात काही पडू शकत नाही.
मग ह्यांच्याच ह्याच्यात कसं
आलं आता त्यांचे ते त्यांनी बघायचं त्याच्यात काय.
तुमचं काय म्हणणं आहे, ते काय खरं आहे का खोटं आहे?
हां, खरं आहे का खोटं आहे आता आपण काय सांगू शकत नाही. पण ते ज्यांनी पाणी नेलं ना त्यांनी काय सगळे म्हणजे आमच्या पाण्यात काय आलेलं नाही. वर चढून पाण्याच्या टाकीत बघितलं, काही आढळून आलेलं नाही.
माजी सरपंच सतीश वाघ, ग्रामपंचायत सदस्य विद्यमान, काय सांगा, टाकीमध्ये आज काहीतरी सापाच पिल्ले सापाला असा व्हिडिओ व्हायरल होतो.
मध्यंतरी जरा थोड्याशा घडामोडी झाल्या. सरपंच स्वतःची खुर्ची वाचवायसाठी दुर्लक्ष केलं त्यांनी. तक्रारवाडीकरांच्या गावासाठी आरोग्याकडे दुर्लक्ष केलं आहे.
म्हणजे ती टाकी जे काही टायमाला ती स्वच्छ व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही.
स्वच्छ केली असेल, पण त्यासाठी सरपंचांनी जातीने लक्ष दिलं पाहिजे ना.
ते दिलं गेलं नाही.
दिलं गेलं नाही. गेले 8 दिवस स्वतःची खुर्ची वाचवायची असेल त्याच्यासाठी ते पळापळी करत होतं.
मग आता जो काही व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यात तुमचं तथ्य आहे असं तुम्हाला म्हणायचं का?
हो.
त्या फिल्टरच्या पाण्यामध्ये जे काही सापाचे पिल आहेत ते
निघाल्यात ना. कुठलाच असा ग्रामस्थ असं खोट्या हे करणार नाही. म्हणजे ते जे पाणी आणायला गेलं फिल्टरला तिथं त्याला आढळलं असणार ना.
मग काय तुम्ही सुद्धा ग्रामपंचायत विद्यमान सदस्य आहे, तुमची थोडीफार जबाबदारी आहे की मग
हो, आहे की. आहे की, पण त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी ग्रामसेवक आणि सरपंच, उपसरपंच ह्यांची जास्त जबाबदारी. ह्याच्यानंतर आम्ही थोडंसं येता जाता लक्ष देतोच की.
सापाचं पिल्लू आले माझ्या पाण्यामध्ये. पाणी ठेवलं साहेबांना दाखवायला, कळशे तिथं पाणी, सापाचं पिल्लू आले. आज रोजी मी म्हणतो, आज सकाळी मी पाणी आल्यानंतर, फिल्टरचे पाणी नेण्या आल्यानंतर इथं मशीनला ATM लावलं. ATM मधनं माझ्या पाण्यामध्ये सापाचं छोटंसं पिल्लू आले. ते मी पाणी जपून ठेवलेलं आहे तुम्हाला धान्याला दाखवायसाठी. व्हिडिओ शूटिंग करा, व्हिडिओ शूटिंग.
हं. पाण्यात. बापरे, एवढा अवघड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.